नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण एक रचनेचा अभ्यास करणार आहोत. ही रचना खूप महत्त्वाची आहे बोलण्यासाठी आणि लिहिण्यासाठी. बघा, ह्याच्यामध्ये मी टायटल काय दिलंय की ह्या रचनेचा वापर शिका, इंग्रजी वाक्य कधी चुकणार नाही. Yes, correct. ह्याचं तुम्हाला मी सूत्र सांगणार आहे. नंतर सूत्र सांगितल्यानंतर त्याच्या वाक्यरचना मराठी आणि इंग्लिशमध्ये ह्या दोन्ही गोष्टी करून घेणार आहोत. बघा, जसं आपण मराठीमध्ये म्हणतो ना की मी करायला लावीन, जायला लावीन, लिहायला लावीन, ठीक आहे. मग हे जी रचना आहे, करायला लावीन, करायला भाग पाडीन, असे जे वाक्यरचना आपण बनवतो ज्याचा शेवट ह्या अशा शब्दांनी होतो, मग ती वाक्यरचना कशी बनवायची? बघा, त्यासाठी तुम्हाला काय कशाचा वापर करायचा आहे, महत्वाचं म्हणजे मेक. बघा, आधी मेकचा अर्थ समजून घ्या. मेक म्हणजे काय, पहिला आहे बनवणे, नंतर आहे त्याचंच तयार करणे पण होऊ शकतं, असाही अर्थ. तुम्ही हे दोन अर्थ तुम्ही लावू शकता. पण ह्याचा एक अजून एक दुसरा अर्थ होतो, काय, करायला लावणे किंवा भाग पाडणे, असा त्याचा एक अर्थ होतो. आता ह्याच अर्थाचा आपल्याला काय करायचा आहे, वापर शिकायचा आहे. हा कसा अर्थ होतो, ह्याची वाक्यरचना कशी, हेच आपल्याला पाहायचं आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये काय, या अर्थाने जेव्हा मेकचा उपयोग होतो तेव्हा वाक्याची रचना पुढील प्रमाणे आहे. बघा, आता ह्याची रचना बघा. ह्याची रचना तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय, सब्जेक्ट, नंतर मेक, मेकचा वापर, नंतर आहे कर्म, त्यानंतर आहे क्रियापदाचे मूळ रूप आणि नंतर मग जे काय असेल ते ऑब्जेक्ट. काय, मेक, सब्जेक्ट, मेक, कर्म, व्ही वन आणि ऑब्जेक्ट. आता ह्यासाठी तुम्हाला एक वाक्यरचना देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ती वाक्यरचना कुठली, त्याने मला रांगेत उभा राहायला लावलं. बघा, दुसरी वाक्यरचना, त्याने मला रांगेत उभा राहायला सांगितलं आणि त्याने मला रांगेत उभा राहायला लावलं. दोन्ही वाक्यरचना तुम्हाला लिहून देतो आणि त्यातला डिफरन्स बिटवीन तुम्हाला सांगतो. He told me to stand in the queue. Okay, आता हीच वाक्यरचना तुम्हाला काय करायचंय, मेकचा वापर करून करायचंय. ही आता इथं जसं काळ चेंज होईल इथं तसं तुम्हाला ह्या मेकचा वापर म्हणजे काळानुसार चेंजेस करायचे. Made, he made me stand in the queue, म्हणजेच रांगेमध्ये त्याने मला उभा राहायला लावलं. आता ह्याच्यामध्ये काय केलंय, he told me ही एक वाक्यरचना झाली आणि त्याच्यानंतर जी वाक्यरचना जोडली ती टू न जोडली, म्हणजे to stand in the queue. आता ह्याच्यामध्ये तसं नाही, he made me and direct stand in the queue. इथं काय केलंय, डायरेक्टली क्रियापदाचं मूळ रूप घेतलंय, पण त्याचा अर्थ काय झालाय, त्याने मला रांगेत उभा राहायला लावलं आणि ह्याच्यात काय की त्याने मला रांगेत उभा राहायला सांगितलं, लावलं, सांगितलं. तुलना आता तुम्हीच करा. ओके, आता ह्याच्यातलं काय करायचं तुम्हाला, आता वाक्यरचना पाहिजे. हे लक्षात आलं तुम्हाला? आता ज्या वाक्यरचना पहा, मी त्याला माफी मागायला लावेल, मी त्याला माफी मागायला लावेल. हे सूत्र आपण असं लिहूया इकडं वर, क्रियापदाचं मूळ रूप आणि ऑब्जेक्ट. मी त्याला माफी मागायला लावेल, I will make him. आता इथं कर्म, इथं काय करायचं तुम्हाला, कर्त्याची द्वितीय घ्यायची, ज्याला करायला लावायचं त्याच्यावर तुम्हाला क्रिया करायची त्याच्यावर, म्हणजे काय, कर्त्याची द्वितीया. I will make him apologise, काय, मी त्याला माफी मागायला लावेल. त्यानंतरच तू त्याला अभ्यास करायला लावलं पाहिजे, तू त्याला अभ्यास करायला लावलं पाहिजे. वाक्यरचना पहा, you should, you should make him study. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे वर्ब्स आहेत इथले जे येणार आहे वर्ब फर्स्ट तुम्ही चेंज करा, तुमच्या वाक्यरचना हजारोपेक्षा तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. तो मला पत्र लिहायला लावतो, तो मला पत्र लिहायला लावतो. He makes me write a letter. तो मला पत्र लिहायला लावतो. कारण की बघा इथं काय सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणून इथं आपण मेक्स घेतले. जसं तुमचा काळ किंवा हेल्पिंग वर्ब चेंज होईल तसं तुम्हाला याचं रूप वापरायचं. कशाचं? मेकचं. त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना, मी त्याला पत्र लिहायला लावलं. बघा simple past tense, he made me write a letter. म्हणजे मी त्याला पत्र लिहायला, सॉरी, हा, तो मला पत्र लिहायला लावलं. वन सेकंड, तो मला पत्र लिहायला लावतो आणि मी त्याला पत्र लिहायला लावलं. चुकलं थोडस मित्रांनो. I make हिम म्हणजे मी त्याला पत्र लिहायला लावलं. ओके, त्यानंतरच पहा, त्याला जरा अभ्यास करायला लाव. त्याला जरा अभ्यास करायला लाव. आता इथं डायरेक्टली करता काय नाहीये, फक्त do. Do इथं कायसाठी वापरलं की तुम्हाला डू नंतर तुम्ही जे वर्ब घेणार त्याला तुम्ही काय करताय, आग्रह करताय, म्हणजे insist. Do make him study म्हणजे तू त्याला जरा अभ्यास करायला लावा. ओके, आता याच्यानंतरची वाक्यरचना पहा. मी त्याला तिथे जायला भाग पाडलं किंवा लावलं, म्हणजे मी जायला भाग पाडलं किंवा जायला लावलं असा त्याचा अर्थ आहे. बघा वाक्यरचना, I made him go there. I made him go there म्हणजे मी त्याला जायला भाग पाडलं किंवा जायला लावलं. त्यानंतर पहा क्वेश्चन, तू त्याला रांगेत उभा राहायला का लावलं नाही? तू त्याला रांगेत उभा राहायला का लावलं नाही? वाक्यरचना, why did not you, why did not you make him, make him stand in the queue म्हणजेच तू त्याला रांगेत उभं राहायला का लावलं नाही. त्यानंतर त्याने तुला पत्र लिहायला लावलं का? त्याने तुला पत्र लिहायला लावलं का? Did he make him write a letter आणि क्वेश्चन मार्क म्हणजे त्याने तुला पत्र लिहायला लावलं का? तो तुझा, तो तुला काय लिहायला लावतो? तो तुला काय लिहायला लावतो? What does he make you write म्हणजे तो तू तो तुला काय लिहायला लावतो? आम्ही त्यांना पळवून लावलं. आम्ही त्यांना पळवून लावलं म्हणजे we made them, we made them Run away. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला महत्वाचं काय की ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. कुठल्या? इथं जो कर्ता आहे आणि त्याची कर्त्याची द्वितीया, ह्यातला तुम्हाला ताळमेळ तुम्हाला साधता आला पाहिजे, त्याचा अर्थ तुम्हाला योग्य तो लावता आला पाहिजे. बघा, माझी गडबड झाली होती, पण हे सूत्र पाठ करा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या. सुरुवातीला काय करा, ह्यातल्या थोड्याशा चार पाच वाक्यरचना तुम्ही पाठच करा आणि तुमच्या दैनंदिन वापरामध्ये त्या बोला, वापरा, लिहा. ओके, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे पूर्ण पहा आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.